नमस्कार, मी डॉक्टर राजेश मानवतकर. माझ्या दवाखान्यामध्ये दिनेश चांदणे नावाचा एक 32 वर्षाचा गृहस्थ 1 तारखेला 1/10/24ला 11 वाजता ॲडमिट झाला. त्याला त्याच्या दोन मित्रांनी आणलं होतं, निखिल सपकाळे आणि राहुल सोनवणे या दोघांनी त्यांना घेऊन आले होते. ज्यावेळेस पेशंट ॲडमिट झाला त्यावेळेस त्याचं BP कमी होतं, त्याला कावीळ झालेलं होतं. त्याचं कावीळचं प्रमाण 17 एवढं होतं. त्याचं BP कमी झालं होतं, त्याचं BP 0 होतं. त्याच्या दोघंही किडन्या खराब झाल्या होत्या, त्याचा ऑक्सिजन कमी झाला होता. अशा परिस्थितीत त्यांना आणलं. त्याचा ऑक्सिजन 75% एवढा होता आणि त्याची शुगर 570 एवढी होती. तर अशा परिस्थितीत आणलं. नातेवाईकांनी सांगितलं की हा पेशंट अतिशय सिरियस आहे आणि याची वाचण्याची शक्यता नाही. तरी पण त्याच्या नातेवाईकांनी मला सांगितलं की डॉक्टर, जे काही शक्य असेल ते प्रयत्न करा, आणि मी त्यासाठी मग प्रयत्नाला लागलो. 1 तारखेला तो ॲडमिट झाला 11 वाजता आणि 2 तारखेला सकाळी 8:20 त्याचं देहावसान झालं. तशी गोष्ट मी त्याच्या नातेवाईकांना, त्याच्या मोठ्या लहान भावाला कळवली. लहान भावाने त्याच्या मोठ्या भावाला बोलून आणलं आणि त्यालाही आम्ही सांगितलं की हा पेशंट 8:20 मृत पावलेला आहे. त्या बॉडीला आमच्या कर्मचाऱ्यांनी पॅक केलं आणि बाहेर घेऊन आले ते आणि नातेवाईकांनी सुपूर्द केलं. नातेवाईकांनी म्हटलं की आम्हाला आमच्या घरात थोडी अडचण आहे, तर त्याला काही वेळ तुमच्या हॉस्पिटलमध्ये राहू द्या. आणि ह्या एवढ्या कालावधीमध्ये ही बॉडी जी आहे नातेवाईकांच्या ताब्यात होती. आमच्या ताब्यात कोणतीही प्रकारची बॉडी नव्हती, आम्ही त्यांच्या ताब्यात दिली होती. दरम्यान 8:30 ते 8:45च्या दरम्यान आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना बिल सुपूर्द केलं. पण ह्या 8:30 ते 11:30पर्यंत आमच्या माणसांनी त्यांना काही कॉन्टॅक्ट केला की तुम्ही बिल देताय नाही देताय, किंवा त्यांनी आम्हाला काही कॉन्टॅक्ट केला की हे बिल तुमचं किती झालं काय झालं, असं कोणत्याही प्रकार घडलेला नाही. आमच्या माणसांनी मागितलं पण नाही त्यांना बिल आणि त्यांनी विचारलं पण नाही तसं. त्यांना एक दोनदा विचारणा केली की किती वेळ लागतोय, तर ते म्हणजे आमच्या घरी व्यवस्था चालू आहे, आमचं घर छोटं आहे, तर आमच्या घरी थोडासा वेळ द्या. ते त्याच्यामुळे ते थांबले होते. दरम्यान 10:30 वाजता आपण आलात आणि आपण ते बाहेर लोकांशी चर्चा करत होतात आणि ते मी पाहिलं, समजा मी पाहिलं. आणि असं एक 10:45च्या दरम्यान आमदार साहेब आलेत आणि त्यांनी पेशंटला बाहेरून आत आलेत, त्यांनी पेशंटला कॉरिडॉरमध्येच होतं पाहिलं आणि ते काय सांगितलं आणि निघून गेले ते. तर त्यांनी मला म्हणजे पेशंटबद्दल काही मला काही विचारलं नाही, मी कॅबिनमध्येच होतो, पेशंट बघत होतो. त्यांनी मला पेशंटबद्दल काही विचारलं नाही किंवा काही अशी चौकशी पण काही केली नाही. पण जेव्हा मी ऐकलं की त्या पेशंटला पैशासाठी थांबवलं गेलं, तर ही बॉडी तर पेशंटच्या नातेवाईकांच्या ताब्यात होती. आमच्या पर्सनने कोणतेही त्यांना पैसे मागितले नाही किंवा त्यांनी पण तसं काही चर्चा केली नाही. की मी हॉस्पिटलमध्येच असताना माझ्याशी पण नातेवाईक माझ्याशी बोलले नाही की काही पैशाबद्दल काही विषय आहे असं काही बोलले नाहीत. तर अशी घटना घडली आहे.
तुम्ही या प्रकाराकडे काय बघतात मग?
तर हे जाणून बुजून मला माझ्या दवाखान्याच्या नावाला बदनाम करणं असाच हा प्रसंग आहे.
कशामुळे, पण काय कारण?
जसं सरांनी आधीच सांगितलं की मी निवडणुकीसाठी उभं राहण्यासाठी इच्छुक आहे आणि त्याचा धसका घेतला की काय म्हणून आमदार साहेब तसं करत असतील असा अंदाज आहे.
सर, रुग्णांचं बिल किती होतं?
16,000.
आपण मागणी केली होती का बिलाची?
नाही.
त्यांना नातेवाईकांना असं सांगितलं होतं की पैसे आणल्याशिवाय बॉडी नेणार नाही?
त्यांचे नातेवाईक आमच्या रिसेप्शनला भेटलेच नाही. मला पण नाही भेटले, आमच्या रिसेप्शनला पण नाही भेटले ते.
सर, आपको इसमें आमदार साहब की किसी तरह की राजनीति लगती कि जैसा 15 सालों के उनके कार्यकाल में कभी वो कोई हॉस्पिटल में इस तरह पहुंचे नहीं?
नहीं पहुंचे.
और पहुंचने के बाद उन्होंने जो वीडियो बनाया, जिस तरह सर ने बताया, तो ऐसा लगता है आपको कि उसमें किसी तरह की राजनीति?
हाँ. देखो, किसी को मदद करना हो ना तो अपन गुप्त मदद करते हैं, कैमरे के सामने किसी को मदद नहीं करते. कैमरे के सामने मदद करना, पैसे पैसे का आंकड़ा बोलना कि 30,000 है और वो वीडियो मतलब पूरे दुनिया में वायरल करना, ये तो आणि और मरे हुए इंसान के बारे में हो तो ये तो मतलब अच्छी घटना तो है ही नहीं. किसी की मदद करना गुप्त करो, क्यों कैमरे के सामने करते हो कि मैं पैसे दे रहा हूँ? आप बहुत पैसे वाले होंगे लेकिन गरीबी की मजाक मत उड़ाओ.